सर्व तमाम खानदेशातील रसिक प्रेक्षकांना मी वंदन करतो. भरारी फाउंडेशनच्या आणि सर्व महिला बचत गटाच्या माता भगिनींना सर्वांना नमस्कार करतो आणि आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. चारशे एक वा प्रयोग आयत पोयत सख्यानं. आता आप्पा उभा, आता सख्या उभा. सख्या म्हणे, आप्पा मी लगीन करीन तर त्याच पोरशी. हा, आम्ही शाळेमध्ये शिकलोय ना, मला माहिती आहे. हा, मी कोणतीच पोर पाहणार नाही. हा, अरे हा, अरे इथला काय थय थय करी उठना आता. तुले लगीन करणार तर ते मला सांगता ना. तुम्ही महा आहे ले आप्पा काय ना कद्या बरं. अरे तुम माहिले का मी घेतो का? आपला घरमा मोठा नाही का कोणी? हे चल नाही तू नाही कधी आहे? आप्पा बाई बाई घरात आहे, पण मी काय सांगतोय तेवढं ऐक. चले नाही हे. ऐ सुमित्रा, ऐ ओय, इले सतरा दार आहे मारो तवा एकदा वकारा देस आणि लोक असं वाटस की मी आला रे वाटे. पाप आहे अरे इले आवाज नाही का ऐकू येईल ना का? अरे
काय झालं? आता तर तुमले इथला मच्छा आधी गो तेवढा मला लगेच आती ये आती ये आती ये. का बारा मारा ना तुम्ही काही नाही मिळाली.
मी आराय मारतो, मी आराय मारलो का? आज जर मी चौक मारलो तर चार लोक मला हुशार समजतात आणि तुम्हाला शिकायला नाही. याला शिकायला धाड होतं का लगीन करायला धाड होतं? हा, अहो लगीन करायला सांगणार ना मला या वय मग तू जास्त हुशार आहे कळा मला. हा, ओ कट्टा काना लगीन ओ तुम नाही होते ना, बट डोकं चढी गेला कोण दिन तुमले आते मी पशी गोताच्या बड्या बसतील का? माले शिकाळांनी त्याला समजायला नाही तर तुला बिन त्यांना विचार करले जो वाय गडवा येस मी काय काय नाही ते किसान वाय
घ्या. असंच करवा याने, असंच करवा.
आमाशाले वैता का पुणेले कोण जाणे.
बाई जात निमन सांगणार नाही आज सल्ल्यान का तटवी कसं काय संसार करा ना माय माय म्हणून.
अक्का रडायला लागली की तडी आहे ना ठगू अक्का यायची बा समजायला. भाऊ, तू शूटिंग बी कर रे, तू हसू नको, मला तो व्हिडिओ पाहिजे बरं का. हा, आणि तुला त्रास व्हायला लागणार तर हात वर करते, गुच्छ पडी जासू मी. ठगू अक्का डायरेक्ट की
काय जाय बा, अहो वाल्ला रांदा का चौक मा बटाकडे आवाज रांदा ये ना. जाऊ देव माय, रडू नको माय, आमना बी आहे ना असा शे.
तेवढा माक्का गुच्छ. आप्पानी लगेच सांग, ठीक आहे, पोरगी देखील. आप्पानी बोलाव गण्याले. गण्या उना. आप्पा आणि गण्या ग्यात एस टी मा बटनात आणि जळगावले उन्हात. जळगावले असली पोरगी आवडी गई आणि आप्पानी सांग, तुम्ही आमना घर या, बोलीबंधन कट टाकूत. आज मना खानदेशमा एक सुंदर संस्कृती आहे. तुमना काका चुलताच ना कितला बी झगडा राहू द्या, पण बोलीबंधन ना टाइमले मोठल्लासले मानपान देवानी संस्कृती आज बी मना खानदेशमा जितती आहे. अहो संस्कार मना खानदेश नाही. आप्पा आणि गण्या ग्यात घर आणि तेवढा मान गंगाना बापना फोन उना नामदेवराव ना आप्पाले. आप्पानी फोन उचला. हम्म अशी अशी अशी. अरे तुमले फक्त बोलीबंधनसाठी आडे बोलायले, तुमले लगीन करणार तर तुम्ही करा, नाही तर आमले आम्ही बी करू सुद्धा. हुंडा बिंडा नाही पाहिजे आमले, का आमना बैलिक नाही का? आमना मनगट मागन जोर शे. हा अशी अशी अशी.
तुम्ही कोणले असे असे करा ना, मला नेमन सांगा कोणाशी तुम्ही असे असे करीन.
अशी जात नाही मग बोलला ना राडे. अहो तुमले जर समजा बोलीबंधन लेणे तर चार पाच लोक या फक्त, इथं काय बडा गावलेला राहणार का तुम्ही? हा अशा अशा अशा
आई अशा कोणशे मला नेमन सांगा, मी तुम्हाला कपडे देखत नाही म्हणे, तुम्ही कोणती अशी अशी बोली नाही ना.
जायना जात नाही कर मग. हा हा या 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 या. असं म्हणीसन आप्पा आणि गण्यान तेसनी फोन ठेवा आणि चार दिन मा बोलीबंधन कराले सगळा लोक उन्हात. आप्पानी त्यांना मोठा काकाले आणि धाकला काकाला बोलाव भिका तात्याले. भिका तात्यान त्या सगळा बटनात बोलीबंधनले. भिका तात्याला सांग आहे देख,
नवरीना बाप आहे काय आहे काही नाही, फक्त बोलल्यावानं लगीन कत करणं हे ते आपले बोलणं नाही. ह हुंडा मागा नाही. म्हणजे तुमनं बटत ठरी जायले का रे? मला नुसतं तोंडा घालायला लयले ते गाडे. अरे तुला काय सा- अरे अरे नाही, तुनी भरशे का? तुनी भरशे? हा मनीषी आप्पा. तुनी शे का? हा. अरे म्हणजे तुम्ही डिग्री बिग्री का असं मानणार रे? लगेच का तोंडा चंबू कर ना. अहो आत्यानी सांगा मला, तुम्ही पोरगी जरी सावळी शे, आमना पोऱ्या बी गोरा शे, आणि ह्या दोन घर जरी एक होय ग्या, चांगला एक होय ग्या, तुमना दोन खानदान एक होय ग्या, चांगला एक होय ग्या, तो तुमना गरमा कसा गोडवा येईल. का रे भाऊ, तुला का आधी आउट टाइम भेटणार का डुच्चा का वाले? अरे अरे बोली पण नंतर कर, तू थांब गुच्चूबट. ओ भो माधू काका तू बोल. माधू काका बोलाले तयार. माधू काका जो बोले ना त्यांना आवाज मेनाशी बारीक चिरकांडी निघे आणि तो तेन त्यांना हसिले पहिले. ओ भो माधू काका तू बोल. <laughs> अरे मी तर काय सांगणार ना. बाकीना नंतर हसिले जो वाटे पहिले बोल. अरे मी काय सांगणार, नव नवरीने नवरदेव देखेले का? नवरदेव नवरीला देखेले का? नवरीन मायने नवरदेव देखेले का? नवरदेवना बापनी नवरीला देखेले का? नवरीना मायनी नवरदेव बापले देखेले का? हा कोणले कोणले काय दाखवलाय ना बट्टास बट्टासले देखेले ना बरोबर. अरे मला असं म्हणतो कट्टा काढा रे, आय तो पोयते सख्याना रे. असं म्हणता बरोबर दाखलला पोरं उड्या मारायला लागणार. सख्यानं लगीन जमी गे, सख्यानं लगीन जमी गे. आयर बियर भाडा बुडा बटा टाकाय घ्या, पत्रिका वाटाय घ्या. आणि मना खानदेशमा एक सुंदर संस्कृती आहे. लगीनना आठ दिन पहिले गाणं म्हणाले. गाणं म्हणासाठी सुमाताई, पमाताई, इंदुताई, मीराताई, पुष्पाताई बठे ही राहील त्या त्या काही जमण्यात नाही दाखली. मीना नावनी पोर होती नववी दहावी, तिले सांग तू गाणं म्हण. अक्का म्हणे, ऐ तू गाणं म्हण ना बाबा, वो तुला आवाज आहे की बडे आहे न म्हण ना, वो तू सुरू तर कर.
कोणतं म्हण, कोणतं म्हण, कोणतं म्हण? मन मम्मीने सांगितलं ते म्हण का?
तुम्ही मम्मी शिकाळस का पप्पा म्हण.
आंबा खाले आवा.
खायले ती वंडी पटी तोंड मग घालले ती. तुला गाणं म्हणायला लावा त्या वंड्या काय राणी गाडे जेवण नाही करा का तू?
आंबा खाले आबाळी, निंबा खाले ओ लाल. जाय ना का देखील राहिला. बोल, तू बोल. मी तुना आत्याना पोऱ्या शी.
मग दुर्बीन लाव. आत्याना पोऱ्या म्हणजे काय तू सर्टिफिकेट लायला का तू? जात नाही कर मग.
आंबा खाले आबाडी, निंबा खाले ओ लाल.
जायना रे कुत्रा. येले देखता बरोबर दल्ली बहिणी ध्यान होती पटी.
तुले मणी माय खाय जो काय तुला नाही छाडा ताण राहना कळ लावना तुला मुसाळा दे.
आणि तू बी काय तिथे तिथे खाणे मग गाणं तेवढा मात्र ते सुमाताई येऊन सुमाताईले सांग गाणं म्हणाले. सुमाताईनं लगीन होई जायला होतं आणि तिले आठ वर्ष पहिले खानदेशना बाहेर दिलेलं होतं. तिले सांग गाणं म्हण. ती म्हणे
माझा नंबर आहे का?
वो आठे नंबर राहतत नाही, गाणं म्हण.
आणि कसं आहे म्हणजे मला आहे ना आठ वर्षापूर्वी असं खानदेशच्या बाहेर दिलं गेलं ना, मला अहिराणी समजते पण मला आहे ना बोलता येत नाही. हा, माझा हाच मोठा प्रॉब्लेम आहे.
तुम्ही माय देखत ते वट्टावर पडी जण भाकर नकाला येणार राहिली तुला काय अहिराणी ये नाही राहिली. चार दिन काय गावना बाहेर घे तेवढा मग अहिराणी ये नाही राहिली, अहिराणी ये नाही राहिली म्हण.
आत्या मी म्हणू की नको? मी म्हणू की नको? तुम्हाला माझ्या सर्व गोष्टींची अडचण आहे, मी म्हणू की नको?
व म्हण व म्हणू की नको मारात घाल दिशे का म्हण.
आंबा खाले बाबानी निंबा खाले ओ. हे नको आहे, हे पण नको.
पिंजरामा पोपट मिठू मिठू बोले, पिंजरामा पोपट मिठू मिठू बोले, सावडा रे मना जीवर मना, सोला सिंगार मना बनाना. बहिणाई महोत्सव जानानी भारी अंगठी लाना, जळगाव शहरा जानानी भारी अंगठी लाना, खोडा मना जीवर मना, सोला सिंगार मना बनाना, सोला.
अशी काय राहिनी सोळा शिंगारनी बोटका दाखलायनी व जरा उभारीन गाणं म्हणते तेवढा बायच्या फिरायला ना.
या मुलीने म्हटलं मग तेच म्हणून घेतो, तुम्हाला चांगलं काही आवडतच नाही. आंबा खाले बाबानी निंबा खाले ओ, लाल परदानी गाडी ओनी बो. ऐ पमाताई तू पण म्हण ना,
आंबा खाले बाबानी निंबा खाले.
व दाखल उडी जाती ना.
मग तुमले माहिती मला आवाज असा आहे तरी पण म्हणे मान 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 मान. व मोठा बी उठते ना. तेवढा मा आप्पानी माय उनी तडे चिंदा झाली.
का तुमना घरना झगडा काढाले ओन्या काठे वा बाजूले मी म्हणा. आत्या हम्म आत्या ओ काय आत्या आत्या कधी राहीना, बोला ना पट पट पट. आत्या तुम्ही चॉकलेट खाणार का? मना दात पडेल म्हणे सणा आवाजी राहणार ना, मला तरी एक दिखी राहणार, तुमना तर तो बी दिखाव नाही. आंबा खाले बने लिंबा खाले, लाल पडदा पडदा व पडदा काय हो हो काय करा चहा सांगे राहिलो ना.
ती गरम लागायला पाहिजे, ती गोड लागायला पाहिजे, ती लाल दिखायला पाहिजे. तिला म्हणतात आम्ही चहा. ती चहा प्यावानंतर काय म्हणा माय माऊलीसना कंठस में आवाज येसो. मला तर असं वाटस मराठी आणि इंग्रजी आणि हिंदी सिनेमाना जो कोरस आहे ना, त्या कोरसना शोध मना खानदेशना माय माऊलीसना कंठस मैन लागेल आहे. मनीसन मना खानदेशना माय माऊलीसनं कंठसनं प्रतिनिधित्व कर ती स्वर्गीय लताजी मंगेशकर. हा सुद्धा आपला खानदेशना तेवढाच मोठा अभिमान आहे. गाणा बिना म्हणाय घ्या धीरे धीरे हयदना दिन उन्हावा. हयदना दिन येवानंतर नवरदेवले हयद लावासाठी बटाटून जमनात नवरदेव तरी पारवर ठेवूना इळा बिळा मारुतीवर ठेवूना नवरदेव उभा राहना. नवरदेव बटना बामन दादान सुरू कर. ओम चंद्रमाक्षर मत पवित्र बाबा लक्ष्मी सर्वदा. नवरदेवाला उभे करा, पाच डाग लावा, नंतर बाकीच्या सुवासिनींनी त्यांना हळद लावा. दादा आणि वहिनीना आतनी हयद
त्यांना इशारा दे दहा मिनिट.
हयद बियद लागाले सुरुवात करी. हयद बियद लाई दिदी, फुल हयद लाई दिदी. असा घसाळा येले अहो पिवे नाही दिके, अहो लाल दिखायला लाग्या. त्यानंतर बडा कार्यक्रम आपटी घ्या आणि तेवढा आम्हाला रातना एक वाजी घ्या आणि आप्पानी दख बापरे रातना एक वाजी घ्या अजूनपर्यंत बारे पोखाना कार्यक्रम करा नाही, दहा मिनिटं टाकत नाही. आप्पाने लगेच बोला होता त्यांनी, अय सुमित्रा आधी आधी सुमित्रा अक्का हातवर मेहंदी काढला आणि तीन आजूबाजूले चार पाच पोरी पटवल्या होत्या. आप्पा आराम आराम आत अय अरे दहा मिनिटं पाडाना बाकी, अजून बरे पोयत करान बाकी. ओय काय आजूबाजूले बट्या तरुण पोरी बटेले रातना एक वाजी घ्या तरी पण म्हणे आती ये आती ये आती ये सगी बिगी घ्या का काय तुले ये नाही का नाही का रातले आराम मारू मी जाऊ दादा मी एकच. हे स्वाती तू नाकाले बोट लावून कडे दे खाल्ला मनकडे दे खाल्लो. आका आप्पा आका आप्पा असं म्हणता बरोबर अक्काले आप्पानी बोलावं. तुले सतराला बोला नो ये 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 अजून बरे पोखरा कार्यक्रम बाकी आहे, पोयत पाडून बाकी, तू तडे काय मिळाले म्हणी मालच्या दिदी मग अत्यंत दादी एक कप दिदा आखो दे वाय येस मी काय काय नाही ते की जाण.
घ्या. असंच करवा येते, असंच करवा. गरम तावावर ना फुटाना फुटाना तन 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 कुदस फुटाना तरी साल्टा निघ जाता येना काही नाही. रातना एक वाजे गया बटा कुत्रा झोपी गया पण याना आवाज काही बंद होत नाही. येणी नडी शिदी होई गेन पण शेपूट काही शिदी वा वा नाही. रातले एक वाजता सांग राहणार म्हणे मन माईल चहा दिदी का म्हणे. दिनभर तर सतरा कप पी काही दिली. तुम माईल कितली चहा पाजाडू, कितली चहा पाजाडू का तुम मायले चहा आणि सलाईन लाई देऊ. कसं काय संसार करण माय मला मला जाऊ दे ओ my, रडू नको माय, आमना बी आहे ना तुमना बी बटासना असा शे. त्यानंतर दामेंडा पाडात गंगा जमुना दोन्ही खेते, गंगा जमुना दोन्ही खेते, तटे काय देव पोयाना रोपे, तटे काय सीताबाई काटे, तटे काय प्रभू उकले ताना, इसनू किसनू कांड्या भरे, रायरुक्म न पोयत करे, वाजा गयरत उना, मोती पहिरत उना, कटन पोयत कोणले आन, कटन पोयत नवरदेवले आन, नवरदेवन बाप घोडे उना, बाशिंग मोती जडे उना, इसनू किसनू कांड्या भरे, रायरुक्म न पोयत करे. काय सुंदर होते आयतं पोयतं. आयतं पोयतं साहेब हे खानदेशात म्हटलं जाणारं लग्नगीत आहे. मला आता साहेबांनी विचारलं की आयतं पोयतं काय आहे, या नावात जिकी गहू मी, कारण मला आयतं पोयतं हाय विदर्भामा बी चाललं गे, अख्खा महाराष्ट्रामा चाललं गे. आज जर आपण आपली संस्कृतीनं संवर्धन करत तर येणाऱ्या काळमा आपला बच्चा सुद्धा आपले सांगतील की आमले तुम्ही आपली संस्कृती शिकाळी. आपण जर तेसले आज पण काही दिले नाही ना, त्या आपले नाव ठेवतील की तुम्ही आमले आपला संस्कृतीनं काय सांगा. त्यामुळे संस्कृती जतन काम करत करत रात्र दिन येळांगत फिरायलो. येणारा पिढीले आपली भाषा समजायला पाहिजे, येणारा पिढीले आपली संस्कृती समजायला पाहिजे. कोयतं पडी गे, त्यानंतर त्या बडा जण उन्हात आणि त्यानंतर नवरदेवले पार वर लई घ्यात आणि नंतर नवरदेव उन्हा. आता फक्त दहा मिनिटं बाकी आहेत म्हणजे मी वळलाय नो. आणि नवरदेव बसना घोडावर, नवरदेव उन्हा मंडपमा, मंडपमा येता बरोबर तो खुर्चीवर बटना आणि बामण दादाने सुरू कर. चला नवरदेवचे मामा नवरीचे मामा चला मंडपात या. महाराज तुम्हालाच मागे अर्धा सुरू मी येते का बर आर्थिंग वगैरे आहे ना बटाय महाराज म्हणा बर. स्वस्ती ओ वाटकी घ्या रे, पुरण रे, अरे चिटकी घ्या रे महाराज, ए, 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 चिटकी. अरे मी चिटकलो नाही, मी आलाप घेतोय, आलाप. याला आलाप म्हणतो. अरे किती असंस्कृतपणा रे तुमच्यात, मला बोलू तर द्या. म्हणा महाराज.
सेंड कर रहा है मेरे को. पूरा बन आया मैंने. मेरे को मेंशन कर.
आता येऊ नका.
बनने के बाद में हाँ कर दूंगा, तेरे को सेंड कर दूंगा.
बल्लाळो गिरिजात्मजं सुरवरं मोरेश्वरं सिद्धिधं. आप्पानी नात होती तटे परभा, तिनं नाक भरेल होतं. आप्पानी तिले लाल फडका गे पुसान सोय पाडेल होती. तिले अख्खा मंडपमा लाल फडको कतो दिखेना. महाराज नव्हतं लाल धोतर, तिले वाटणं होणार तेचशी. ती महाराज कडे राहीन ती. महाराजले तिने केमिस्ट्री समजी गई, बटासले फिजिक्स समजायला लागता की इले लई जा, पण बटा बायोलॉजी सारखा आशिरान थात बट्टासनी ध्यानाथीच. वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे तिलकं ललाट फटले. ना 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 वाजंत्री बहुकल बलान खररे. नंतर बामन दादा हात वरे वही घ्यात, आई पोरी यावं लागली, दादा आखला लाग्या, ते हात काही बी आखले ना. विद्या लक्ष्मी देते. दुसरं पाय देऊ. कोणाची कोणाची म्हणता बरोबर जेनी होती तो लिसन चालला घ्या. सगळ्यांनी पोटभर जेवण कर. पण या लगीन नव्हे तर प्रत्येक लगीन मा ज्या माणूसकडे ध्यान राहत नाही ना तो रास नवरीना बाप. नवरीन बापने तिले धर, तिले मंडपना बाहेर परनाल काढ. ती पोर बापकडे देखी राहीन ती, तो बाप ती आंडेरकडे देखी राहता. तिना डोळ्यामध्ये आसूसना धारा सुरू होत्या, त्या बापना डोळ्या पानायला होतात. तरी ती पोरना समोर त्यांना डोळ्यामध्ये आसू दिखाल नको म्हणीसन तो बाप तिना पण नजर चोरी राहता. ती पोर बापले देखी राहीन ती.
तो बाप वरण आणि भात मा त्या बोगनासमा त्यांना जीव टाकी राहता. अरे कोणीतरी लई जा, पण ती आंडेरले समजी राहत की मना बापनी मनासाठी काय करेले, मना बाप मनाकडे का बदे की नाही राहना. कारण ती पोरले माहिती रास की पोटना पोरना डोया माईन जर पाणी होणं तर तिनं डोकं दुखीन, मनीसन पोरनं डोकं नको दुखाले, मनीसन छातडा मा काही सोसणारा नवरीना बाप रास. नवरीना बाप कितला ग्रेट रास. शांतपणे ती तो त्या बापनी ती पोरले गाडीमा बसाड. ती पोर गाडीमा बसली. तिने काच माईन देखा की तीन बाप असा चोट्टानगत उभा होता. अरे लगीन मा लाखो रुपया खर्च करीसन चोट्टाना गत जो उभा रास ना तो रास नवरीना बाप. ती पोरनी तसंच सांगावं, गाडी थांबवा. गाडी थांबणी, फाटक उघडणं आणि ती पोर तशीच पळत पळत बापले बिलगणी आणि त्या बापना डोयाना आसुना बाण फुटना आणि तो बाप तिले बिलगी बिलगी रडायला लागला. मी रडत नाहीये पोरी, मी रडत नाहीये पोरी, मी रडत नाहीये. मनातल्या भावना ओठांवर आल्या तरी शब्द फुटतील असं नाही. आणि बापाने कितीही ओठ दाबून धरले तरी डोळ्यात अश्रू जिरतीलच असं नाही. रडणारा बाप कोणालाच दिसत नाही. रडणाऱ्याला बघून सगळेजण सहानुभूती करतात. अरे पण दारामाग रडणारा बाप कधी बघितलाय का आपण? ज्या मुलांसाठी वय वर्ष चोवीस नव्हे तर आयुष्यभरची शिदोरी करणारा बाप असतो. आणि आज मायबाप असले आपण बोला ना, तुमले अक्कल नाही का? एक ध्यानमा ठेवा, तुम्ही तुमना बापले जर अक्कल शिकाडी तर येणारी पिढी पण तुमले तशीच अक्कल शिकाडीन. हाय त्रिकाल बाधित सत्य आहे, जैसी करणी वैसी भरणी. त्यामुळे युवक आणि युवतीसनी कसं राहायला पाहिजे? स्वामी विवेकानंदांनी म्हटलं युवक कसा असावा. छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हटलं युवक कसा असावा. राष्ट्रपिता तात्यासाहेब ज्योतिराव फुले यांनी म्हटलं युवक कसा असावा. महामानव विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटलंय की युवक कसा असावा. चेहऱ्यावर ज्याचं तेज आहे, बाहूत ज्याचं सामर्थ्य आहे, मनगटात ज्याचा जोर आहे, अरे छातळात ज्याची मर्दुमकी आहे, पायात ज्याचा भोवरा आहे, पोटात ज्याचं कारुण्य आहे, जो निष्कलंक आहे, जो चरित्र संपन्न आहे, जो निर्व्यसनी आहे, तो खरा युवक.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.